दर्पण चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बाबु पेट पुलाची प्रतीक्षा अनेक वर्षापासून प्रलंबित होती या पुलाचा अभावी अनेकांना जीव गमवावा लागला अनेक मागणीनंतर अखेर बाबूपेठ पुलाचे काम सुरू झाले मात्र निकृष्ट दर्जाचा याचा खुलासा आम आदमी पक्षाने केला शहरातील बाबूपेठ उड्डाण पुलाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे स्थानिक नागरिक आणि तज्ज्ञांच्या निरीक्षणातून समोर आले आहे कामाचा गुणवत्तेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून निवडणुकीचा तोंडावर उद्घाटन करण्याचा घाईत नेत्यांचा सा सांगण्यावरून प्रशासनाने हा प्रकल्प वेगाने पूर्ण करण्याचा सा प्रयत्न चालवला आहे मात्र या प्रक्रियेत बांधकामाचे योग्य मापदंड पाडले जात नसल्याचे स्पष्ट होत आहे सध्या सुरू असलेल्या कामात योग्य दर्जाचे साहित्य न वापरणे कामाचे नियोजन आणि देखरेख योग्य प्रकारे न होणे यामुळे या, या उड्डाणपुलासह भविष्यातील टिकाऊपणा आणि सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे स्थानिकांनी वेळोवेळी आपत्ती आणि तक्रारी केल्या असता देखील संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्याची तक्रार आहे यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे तज्ञांच्या मते निकृष्ट बांधकामामुळे पुलाचे आयुष्यमान कमी होईल तसेच भविष्यात नागरिकांचा जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही शासनाने केवळ राजकीय फायद्याकरिता तातडीने उद्घाटन करण्याचा घाईत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे काम चालू ठेवले आहे शहरातील विविध सामाजिक संघटना तज्ञ आणि नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे तसेच पुलाचे काम त्वरित थांबवून त्यांचे गुणवत्तेचे मूल्यांकन करण्याची आवश्यकता आहे जेणेकरून भविष्यात कोणतीही दुर्घटना किंवा अपघात होणार नाही बाबूपेठ उड्डाण पुलाचा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे कामाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि योग्य उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत अशी मागणी आम आदमी पार्टी करीत आहे आज आम आदमी पार्टीचे राजू कुडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले यावेळी आपचे वरिष्ठ नेते सुनील मुसळे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे महानगर अध्यक्ष योगेश गोखरे महानगर महिला अध्यक्ष तबस्सुम शेख महानगर व्यापारी आघाडी अध्यक्ष अलंकार सावडकर युवा जिल्हा संघटन मंत्री मनीष राऊत युवा जिल्हा उपाध्यक्ष अनुप तेलतुंबडे महानगर महासचिव स्वप्नील घागरगुंडे महानगर सहसचिव सुधीर पाटील महानगर वाहतूक आघाडी अध्यक्ष जयदेव देवगडे महानगर उपाध्यक्ष सुनील सदभैया महानगर संघटन मंत्री संतोष बोबचे युवा जिल्हा आदित्य नंदनवार सुजाता देठे करुणा नजमा बेग समेत इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते बाहूपेठ उड्डाणपूल हा विषय मागील तीस पस्तीस वर्षापासून हा चर्चेचा विषय आहे बाहूपेठ मधील जनता या बाहूपेठ ब्रिजच्या अभावी त्रस्त झालेली होती आणि हा ब्रिजचं काम मागील दोन हजार सतरापासून सुरू असून अनेक वर्षापासून हे ब्रिजचं काम आहे जे कासोगतीने सुरू होतं आता अवघ्या काही आचारसंहितेला अवघ्या काही दिवस बाकी असताना या ब्रिजचं जे काम आहे अतिशय वेगाने सुरू केलेलं आहे आणि जे काम मागील दोन महिन्यामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे ते काम अतिशय वेगाने चार पाच दिवसामध्ये पूर्ण करण्याची जी धावपळ प्रशासनाची सुरू आहे त्याच्यामध्ये प्रशा जे काम आहे ते निष्कृष्ट दर्जाचं होत असल्याचं आम्हाला पाहायला मिळेल आहे तर हे काम जे आहे जर या प्रशासनाने जर हे काम निष्कृष्ट दर्जाचं बनवून या ब्रिजचं जर उद्घाटन झालं तर भविष्यामध्ये या ब्रिजवर जे काही दुर्घटना होतील किंवा जे काही परिणाम यावर होतील या याचा जो याचा जो त्रास आहे बाऊपेटच्या जनतेला भोगावा लागतील चंद्रपूरच्या जनतेला याचा त्रास सहन करावा लागेल ह्या त्रास हा त्रास आता जो लागणारा जो वेळ आहे जेवढा वेळामध्ये काम व्हायला पाहिजे तेवढाच वेळ करा केलं पाहिजे आणि दर्जेदार जे काम आहे ते झालं पाहिजे हे आम आदमी पार्टीची मागणी आहे ज्या ठिकाणी ब्रिजचं काम निष्कृष्ट दर्जाचं आहे जे कोणी अधिकारी यामध्ये जे काम पाहत असतील त्या सर्व संपूर्ण अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी आणि जे काम आहे ते दर्जेदार व्हावं हे आम आदमी पार्टीचे पार्टीतर्फे आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती करण्यात आलेली आहे धन्यवाद